नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे आनंदनगर येथील आनंदनगर यवतमाळ येथील वेदधारणी मंदिरामध्ये आलो आपण देवीच्या. आज तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आता अंधार आहे इथे. आता डीपीचा आवाज झाला मोठा, त्याच्यामुळं लाईन गेलेली आहे. तरी आपल्याला जेवढं तुम्हाला दर्शन घडवता येईल तेवढं घडवतो मी. चला जाऊया आपण. हे बघा, वेदधारणी दुर्गा माता देवस्थान, आनंदनगर, पंचवटी परिसर, यवतमाळ. चला, परिसर सुंदर आहे मित्र हो, पण लाईन नसल्यामुळे मला दाखवता नाही येऊन राहिलं तुम्हाला. आत्ताच लाईन गेली इथली.
हो, ते डिपूल गेलो बाहेर डिपूल गेलो.
हां हां हे हवन कुंड आहे, हे हवन कुंड आहे.
वरती घंटा लागू वाटतं.
हां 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 मंदिर सुंदर आहे मित्र हो. तुम्हाला आज दिव्यामध्ये देवीचं दर्शन घडवतो मी. छान दिवे लावलेले आहे देवीला.
इकडून काढा, इकडून घ्या लांब. इकडे घ्या. इकडे घ्या. इकडे.
हे बघा किती छान दिसून राहिली देवी. अंधारामध्ये असं इतकं सुंदर दिसून राहिलं रूप देवीचं, तर प्रकाशामध्ये किती छान दिसेल बघा. सुंदर आहे मित्र हो, दर्शन घेऊन घ्या. वेदधारणी देवी आहे ही दुर्गा माता, आनंदनगर.
आनंदनगर.
हे आनंदनगर. तुमचं नाव काय दादा महाराज?
खेळापुरे, मदन खेळापुरे.
मदन केळापुरे.
हां,
हा, किती वर्षापासून काम इथे हे करता पूजा?
हे बत्तीस बत्तीस वर्ष झाले.
तुम्हाला का?
हो, मी स्थापनेपासून हो आहे.
अरे बा, बत्तीस वर्ष झाले का?
पुढच्या पुढच्या महिन्यामध्ये चोवीस तारखेला फाग अष्टमीला बत्तीस वर्ष पूर्ण होतात.
हां, बत्तीस वर्ष पूर्ण होतात का?
हां,
अरे वा वा, छान छान. बघा, निस्सीम सेवा आहे देवीची बत्तीस वर्षापासून. चला प्रदक्षिणा मारूया आपण.
शिवमंदिर दाखवा तिकडे.
हो हो हो, इकडे
ठीक आहे, प्रदक्षिणा.
पर प्रदक्षिणा मारूया.
अजून येईल का क्लिअर थोडं सर आता?
आला आला,
आणि आता इथे येऊन अजून क्लिअर घ्या.
नाही आला आला.
अरे
हो,
एवढ्या तुम्ही करत आहात तुम्ही व्यवस्थित.
दर्शन घेऊन घ्या मित्र हो. अंधारामध्ये बघा, लाईट नाही इथे.
आताच लाईन गेली नेमकी म्हणा.
हो, नेमकी ते डीपीमध्ये आवाज झाला, जोरात स्फोट झाला काहीतरी आणि लाईट गेली पूर्ण.
नेमकी लाईन गेली म्हणा.
मित्र हो, इथे बाजूला शिवमंदिर आहे. हे बघा नंदी.
इकडे आहे पायाला.
हो हो, तुझा चम
खाली हो.
छान महादेवाची पिंड आहे. परिसर असा आहे मित्र हो इथला. हा, बाकडे वगैरे छान आहे इथे बसायला. पुरातन मस्त वडाचं पिंपळाचं झाड आहे. छान परिसर आहे, पण लाईन नाही आहे. मंदिराचीच लाईन गेली मित्र हो.
आपण चाललो इथे जवळच गणपती मंदिर आहे, छान सुंदर मंदिर आहे. लाईट गेली त्याच्यामुळं सगळं अंधार आहे आणि आज थंडी थोडीशी कमी आहे. सायंकाळचे सात वाजले मित्र हो. आता मित्र हो, आपण येथील जवळच आनंदनगरमध्ये इथंच गा देवीच्या मंदिराजवळ गेलो होतो आपण आणि तिथे जवळच गणपती मंदिर होतं. कालच विनायकी चतुर्थी माघ महिन्यातली गणपतीचा जन्मोत्सव होता, पण काही अपरिहार्य कारणामुळं आपण ते काढू शकलो नाही, शूट विलॉग काढू शकलो नाही.
आरती साई बाबा कलियुग अवतार प्रभु ब्रह्म संसार अवतीर्ण झाला ते दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा. आठा दिवसा गुरुवारी भक्त करी सेवारी प्रभु पत पावया भव भय निवारी भय निवारी आरती साई बाबा. माझा युक्त ठेवा तव चरण सेवा माझे हित आपा तुम्हा देवादी देवा देवादी देवा आरती साई बाबा. नित्य दिन चातक कलियुग पादावे माधवाया सांभाळा आपुली भात आपुली भात आरती साई बाबा. द्यावा दासा विसावा दासा विसावा आरती साई बाबा.
ऐकतच नाही कोणी, किती म्हणा.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. माला कपालकाली कपालमाला शिवशंकरकाली.
Seventeen seventeen seventeen. जय श्रीराम. हा.
Subscribe, like and
subscribe करो इस चैनल को.
Like and like and like and subscribe.
Like and subscribe. Like and
Like and Like and subscribe for more more video.
सांगतो.
Like and subscribe and share. Like, subscribe सगळंच करा. Like and subscribe. Like and subscribe.
मित्र हो, आपला आता व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आपण आता इथेच थांबू. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण इथेच थांबू. तोपर्यंत बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. गणपती बाप्पा मोरया.